नीट परीक्षेच्या झालेल्या घोटाळ्यातील आरोपींवर कठोरात कठोर कारवाई व्हावी तसेच यापुढच्या काळात नीट परीक्षा ही खाजगी संस्थेच्या मार्फत नव्हे तर शासकीय यंत्रणेच्या नियंत्रणात व्हावी यासह विविध मागण्यांसाठी बहुजन मुक्ती पार्टीच्या वतीने जळगावच्या जिल्हाधिकारी कार्यालयात जोरदार घोषणाबाजी करण्यात येऊन निदर्शने करण्यात आली. नीट परीक्षेचा पेपरफुटीचा प्रकार समोर आला, त्यानंतर त्यातील निकालातील वेगवेगळे आक्षेप समोर आले. त्यामुळे ही ग खूप गंभीर बाब असून यात शासनाने लक्ष घालावे व आरोपींवर कठोर कारवाई करून भविष्यात अशा परीक्षा शासनाच्या नियंत्रणात घ्याव्यात, खाजगी संस्थेच्या अंतर्गत घेऊ नयेत या मागण्यांसाठी बहुजन मुक्ती पार्टीच्या वतीने निदर्शने करण्यात येऊन सरकारचा निषेध व्यक्त करण्यात आला आहे.
विजय असो. या शासनाचं करायचं काय? खाली डोकं वरती पाय. या शासनाचं करायचं काय? खाली डोकं वरती पाय.
ठिकाणी निवेदन दिलंय तुम्ही बहुजन मुक्ती पार्टीतर्फे, काय निवेदन दिलंय?
आज संपूर्ण देशामध्ये बहुजन मुक्ती पार्टीच्या माध्यमातून साडेपाचशे जिल्ह्यामध्ये कलेक्टर कार्यालयावर एक निवेदन देण्यात येत आहे, म्हणजे धरणं आंदोलन करण्यात येत आहे. या आंदोलनाचा जो मुख्य असा मुद्दा आहे की नीट परीक्षामध्ये जे पेपरमध्ये गडबडी केली गेली आणि पेपर लीक केला गेला, या विरोधामध्ये आज बहुजन मुक्ती पार्टीच्या माध्यमातून संपूर्ण देशामध्ये धरणं आंदोलन घेत आहे. सर्वात महत्त्वाचा प्रश्न असा आहे की नीट परीक्षामध्ये जी गडबडी केली गेली, प्रत्येक विद्यार्थ्याकडून तीस ते पस्तीस लाख रुपये घेऊन या पेपरमध्ये गडबडी केली गेली आणि जे आरोपी पकडले गेले, पण आरोपी पकडले गेले पण त्या संदर्भामध्ये जे मास्टर माइंड आहे ते आजपर्यंत पकडले गेले नाही. हे मोठं षडयंत्र आपल्या देशामध्ये चालू आहे आणि या संदर्भामध्ये हाऊसमध्ये प्रश्न विचारला असता आमच्या देशाचे प्रधानमंत्री हे व्यवस्थितरित्या त्यावर उत्तर देऊ शकले नाही, कारण की आपल्या देशाचे प्रधानमंत्री यांचीसुद्धा डिग्री ही खोटी डिग्री आहे आणि यांची डिग्री जर खोटी असेल तर ते या गोष्टीला न्याय देऊ शकत नाही. म्हणून आमची अशी मागणी आहे की S C S T O B सीचे जे मुलं आहेत यांना षडयंत्र करून की हे या परीक्षामध्ये पास नाही झाले पाहिजे, हे बाहेर आले पाहिजे, म्हणून ब्राह्मणी व्यवस्थेचे लोक खाजगी संस्थेच्या माध्यमातून जी संस्था एन टी ए नावाची जी संस्था आहे या संस्थेच्या माध्यमातून ही परीक्षा घेतली जाते आणि त्या परीक्षेमध्ये ब्राह्मणी व्यवस्थेचे लोक आणि उच्चवर्णीय लोक मोठ्या प्रमाणात गडबडी करून तो पेपर लीक केला जातो आणि उच्चवर्णीय लोकांना ते प्राधान्य, मुलांना प्राधान्य दिलं जातं. म्हणून आमची आज अशी मागणी आहे की या खाजगी संस्थेवर तिला ब्लॅकलिस्ट करून त्यांच्या विरोधामध्ये देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून त्यांना लवकरात लवकर जेलमध्ये टाकलं जावं आणि दोषीवर कठोरात कठोर कारवाई केली जावी. या संदर्भात आज बहुजन मुक्ती पार्टीच्या माध्यमातून आम्ही धरणं आंदोलन करत आहोत. धन्यवाद.